सुरुवातीला संस्थेकडे काही पैसे नसताना स्वामींची इच्छाच म्हणून हे मंदिर जवळजवळ तयार झालेलं आहे.
नेहमी आरतीला मी इथे येतो, कधी चुकवत नाही आरती, फक्त आरती करून आणि माझे दिवस अगदी चांगले, बाल बच्चा माझा सर्व सुखी आहे.
चांगले प्रचिती येते, आपल्याला बरं वाटतं. खूप इच्छा जी असेल मनातली इच्छा ती पूर्ण होते.
खूप बरं वाटतं, शांतता वाटते, पॉझिटिव्ह एनर्जी वाटते आणि चांगले अनुभव येतात.
ते माझ्या ऑफिसमध्ये एखादी फाईल नाही मिळाली ना, मी स्वामींचं नाव घेते, दहा मिनिटात ती फाईल, म्हणजे माझा अनुभव आहे.
बरेच वर्षापासून मला मूल होत नव्हतं. स्वामींच्या कृपेने त्यांच्या रूपात एक अ, तीर्था म्हणून मुलगी आम्हाला दिली.
आयुष्यात आपण पाहतो तसं स्वामींच्या मठात येऊन आपल्याला असं प्रसन्न वाटतं, खूप बरं वाटतं, खूप आपले प्रश्न सुटतात.
स्वामी म्हटलं की आपण विचारच करू शकत नाही ते आपल्याकडून काय करून घेतात. जे प्रत्येक चांगली गोष्ट आहे ती आपल्याकडून आपोआप होतेच.
मला वाटतं आपल्या ह्या मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वास्तू कुठेच नसेल. अजूनही याला खूप खूप मोठं मूर्त रूप येणार आहे.
आज आपण भेट देणार आहोत श्री स्वामी समर्थ मठ गोवंडी या मठाला. या मठात जाण्यासाठी हार्बर रेल्वे मार्गावरील गोवंडी स्टेशनला उतरून स्टेशनच्या पश्चिमेला रिक्षाने दहा ते पंधरा मिनिटात लल्लूभाई कंपाऊंड येथे नाला आहे. या नाल्याच्या आधीच श्री स्वामी समर्थ यांचा सुंदर आणि मोठा मठ आहे. मठाचे सुंदर असे प्रवेशद्वार आहे. मठात आतमध्ये स्वामींची सुंदर, शांत, मनमोहक, प्रसन्न अशी भव्य मूर्ती पाहून आपण आपले सर्व दुःख विसरून स्वामीमय होतो. या मठाच्या वास्तूत आपल्याला प्रसन्नता जाणवते. येथील शांत वातावरण, सर्व भक्त पूर्णतः स्वामीमय होतात.
श्री स्वामी समर्थ देवनार आध्यात्मिक अ, संस्कार केंद्र यातर्फे अ, असं सांगण्यात येते की ही मठाची सुरुवात जेव्हा झाली तेव्हा अक्षरशः निधी हा नव्हता, पण जी सुरुवात झाली ती आज स्वामींनी एवढ्या प्रचंड केलेली आहे की माणसं तिकडनं अक्कलकोटला न जाता या देवनार मठात येतात आणि आपली प्रचिती, आपलं दुःख मांडून स्वामींकडनं सुख घेतात. श्री स्वामी समर्थ.
जेव्हा आमचे शाखा प्रमुख विवा गावडे होत्या तेव्हा आम्ही स्थापना केलेली. पहिल्या चार भिंती बांधल्यानंतर छत वगैरे भरपूर खडतर आम्ही तेव्हा प्रयत्न केला आणि ते झालं तयार. एटी एटमध्ये काय एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये चालू केलं, अठ्ठ्याऐंशी का पंच्याऐंशीमध्ये चालू केला. तिथपासून आतापर्यंत आमची सेवा चालू आहे. दर दिवशी मी येतो, सकाळ संध्याकाळी असतोच.
आणि भरपूर प्रचिती आली मला व्यवस्थित आमचं आणि व्यवस्थितच चालू आहे ते सर्व कार्यक्रम वगैरे व्यवस्थित होतात. सप्ताह होतो, वर्षातून अकरा कार्यक्रम, अकरा सण साजरे करतो आणि दोन सप्ताह होतात, एक स्वामी पुण्यतिथीला आणि एक दत्त जयंतीला. सप्ताहामध्ये खूप जास्त उपस्थिती असते. सातही दिवस आम्ही इथेच असतो.
पंचवीस ते तीस वर्ष इथे छोटंसं मंदिर होतं स्वामींचं. बरेच सेवेकऱ्यांनी याचा खारीचा वाटा बोलत किंवा सिंहाचा वाटा बोललात तरी भरपूर होईल, कारण त्यांनी जी इथे सेवा केली त्यामुळे आज एक भव्य दिव्य जे मंदिर उभं दिसतंय तुम्हाला, ईशान्य मुंबईमध्ये असा स्वामींचा मठ कुठेच बघायला मिळणार नाही तुम्हाला. कारण लोकांच्या जी सेवा केली त्याची प्रसिद्धी आल्यामुळे त्यांच्या पाच पाच दहा दहा रुपयामुळे हा संपूर्ण मठ उभा राहिलेला आहे. त्याला राजकीय पुढाऱ्यांची पण थोडीफार साथ लागलेली आहे. आणि मागील दोन वर्षापासून ह्या मंदिराच्या कामाला सुरुवात झाली आणि जवळजवळ पावणे दोन वर्षामध्ये हे मंदिराचं काम पूर्णत्वास नेलेले आहे. सुरुवातीला संस्थेकडे काही पैसे नसताना स्वामींची इच्छाच म्हणून हे मंदिर जवळजवळ तयार झालेलं आहे. आणि आज इथे त्रिकाल आरती होते, सकाळी आठची, साडेदहाची आणि साडेसहाची नैवेद्य आरती असते.
आज आपण या ठिकाणी जे स्वामींची प्रचार करतो आहोत, स्वामींचा प्रसार आणि प्रचार हे एकमेव उद्दिष्ट आपले आहे इथे की स्वामींचा प्रचार आणि प्रसार व्हावा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत स्वामींचं स्वामींची लीला कळावी. स्वामींनी या ठिकाणी येऊन आज अनेक भक्तांना खूप चांगल्या पद्धतीने प्र प्रचिती दिलेली आहे. ज्यांना कोणाला अडचणी होत्या किंवा ज्यांचे कोणाचे काही प्रॉब्लेम्स होते, विद्यार्थ्यांचे म्हणा, नोकरीवाल्यांचे म्हणा, त्यांनी स्वामींपर्यंत आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी ज्या पद्धतीने त्यांची सेवा केलेली आहे, फक्त सेवेच्या माध्यमातूनच घडलेलं आहे, त्यांना प्रचिती आलेली आहे आणि त्यांच्या सगळ्या शंका आणि सगळे प्रॉब्लेम्स दूर झालेले आहेत. अशी ही स्वामींची प्रचिती आज आपण ह्या मठामध्ये, हा मठ खूप जुना आहे या आणि हे एवढं भव्य दिव्य मंदिर आणि हे एवढं मोठ्या प्रमाणातलं आपण स्वामींची वास्तू आपण आज या ठिकाणी उभी केलेली आहे. मला वाटतं आपल्या ह्या मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वास्तू कुठेच नसेल. अजूनही याला खूप खूप मोठं मूर्त रूप येणार आहे.
आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर जाणवाऊ भव्य कायनाथा दिव्य कायनाथा सर्वस्वार्पण नैवेद्यासी ठेवी हेच पुढती सन्मती सद्गृती सद्गृती सद्गती प्रसाद द्याहाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर जाणवाऊ भव्य कायनाथा दिव्य कायनाथा स्वामी समर्थ गुरु हरी सर्वदा दावी स्वरूप बदलावनी ज्ञानदीपा धर्म प्राणी कराल काल करिया शास्ता पुरे आमरी सर्वांचा लव महागुणसे धुंडोनी सत्वावरे भक्ता न्याय प्रमत्ता दंडवर्ण्या येई जय दत्ता होई अनन्य भावे चरणी वंदी सदा दासः. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो आजीव तो दुसरा अर्पितसे सुमनांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थीत तुझिया पदा ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्वीनांबा कदा भावे जावटता विरुनी पळती दैन्यादि सर्वदा पदा गायत्री सुमने नमो कलिकृपा आम्हावरी सर्वदा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 श्री.
Shri Swami Samarth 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 Maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री गणेशाय नमः. ॐ देवराज्य सेव्यमान पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रबिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे स्वाहा. मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितं समस्तलोकविग्रहं विनिक्वन्मनोज्ञ किङ्किलान संकटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे स्वाहा. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गगोविदं पुरातनं जगत्पति काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे स्वाहा. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे स्वाहा.
श्री स्वामी समर्थ संस्कार केंद्र हे दिंडोरी प्रणीत आहे. येथे विविध आध्यात्मिक आणि सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन वर्षभरात केले जाते. तसेच बालसंस्कार वर्गही येथे घेण्यात येतात. येथे येणाऱ्या स्वामी भक्तांना स्वामी त्यांच्या सदैव पाठीशी राहतात, त्यांच्यावर आलेली संकटं दूर करतात आणि त्यांचा सांभाळ पित्याप्रमाणे करतात.
पहाटे साडेचार वाजता आम्ही येऊन इथे स्वामींचा अभिषेक, गणपतीचा अभिषेक, छोट्या मूर्तीचा अभिषेक आणि शिवपिंडीचा अभिषेक नित्यनेमाने आम्ही साडेसहा वाजेपर्यंत करतो. हां, आणि स्वामी सदैव आमच्या व सर्वांच्या पाठीशी उभे आहेत, काही कमी पडा पडता पडायला देत नाही आणि सदैव आम्ही त्यांची रात्रंदिवस जिथे जाऊ तिथे स्वामीचे नामस्मरण नाव घेतलं तरी ते आमचं काम होते.
मी इथं तीस वर्षापासून येते. सगळी सेवा इथं होते. आमचे नवरात्र होतात, गुरुवारची आरती मोठी होते, ल तुळशीचं लग्न लागतं, श्रावणामधले सगळे अभिषेक होतो महादेवाचा आणि इथं चांगले प्रचिती येते, आपल्याला बरं वाटतं. खूप इच्छा जी असेल मनातली इच्छा ती पूर्ण होते. महाराज जिथं आहे तिथं, जिथं कमी तिथं स्वामी आहेत.
मला स्वामी समर्थ हे मला माहिती नव्हते, फक्त दत्तगुरूंची पुस्तकं वाचायचा मी, याच्याबद्दल मला काय माहिती होतं. पण ह्या ठिकाणी मी आलो, इथे मी आल्यापासून मला स्वामींचं इथे देऊळ माहिती पडलं आणि नंतर नेहमी आरतीला मी इथे येतो, कधी चुकवत नाही आरती, फक्त आरती करून आणि माझे दिवस अगदी चांगले, बाल बच्चा माझा सर्व सुखी आहे इथं आल्यापासून, काही अडचण नाही. तसेच मी यायला लागल्यानंतर माझे सर्व मुलं पण यायला लागलीत, माझ्या सुना पण यायला लागल्या इकडे, माझी नातवंड पण इकडे असतात.
आम्ही ह्या बाजूला लल्लूभाई कंपाऊंड म्हणून आहे, ही सर्व मुंबईतील प्रकल्पग्रस्त वस्ती आहे आणि जवळ लाखाहून वस्ती आहे. तर इथे एवढं मोठं धार्मिक स्थळ नव्हतं, त्याच्यामुळे हे जे स्वामींचे धार्मिक स्थळ झालं आहे ही खूप फार चांगली गोष्ट आहे आणि सर्व भक्तांना त्याचा खरंच लाभ होवो आणि सब स्वामींचा सर्वांना आशीर्वाद जावो आणि सगळ्यांची प्रगती होवो.
स्वामींकडे काही न मागितलं ना त्यांना बरोबर कळतं की आपल्या भक्तांना काय अपेक्षित आहे. आणि पण आपली सेवा एक शुद्ध पाहिजे तुम्ही. आणि एक हे आहे की स्वामी तुम्ही नि नित्यनेमाने या नाही, पण आपलं लक्ष आणि आपल्यावर स्वामींचं लक्ष हे असतंच. आम्ही खूप धन्य आहोत, आम्ही स्वामींच्या मार्गात आलो, आम्हाला स्वामींमुळे खूप चांगले चांगले अनुभव आले. मेन म्हणजे रोजचं जगण्याचं जे हे असतं ना पॉझिटिव्ह, म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आपल्याला अशी शंका, कुशंका, क्लेश, अहंकार या सगळ्या गोष्टी आपोआप दूर होत जातात. जसं आपण त्यांच्या सानिध्यात येतो स्वामींच्या, तसं आपल्या अशा शंका आहेत ना, ज्या आपले जे वाईट दुर्गुण ॲटोमॅटिक ते सगळे स्वच्छ होतात आणि आपलं मन त्यांच्या चरणापर्यंत कधी जाऊन पोहोचतो, आपण कधी स्वामींचे होतो ते सुद्धा आपल्याला कळत नाही.
दर गुरुवारी आज आज नित्य नित्य नियमाने आज आम्ही आरतीला येतो आणि आज देव स्वामीच्या कृपेने आज आम्ही जे लोक येणार जाणारे त्यांना आज प सहखुशीने आज प्रसाद देतो आहे आणि आज आज त्यांना सर्वांना सुखी राहून देत, आम्हाला पण सुखी राहून देत आणि आज हे स्वामी त्या सर्वांच्या पाठीशी उभे राहून देत.
या श्री स्वामी समर्थ केंद्रात येणारा स्वामी भक्त हा स्वामींच्या प्रेमापोटी येतो. हे केंद्र शांत, पॉझिटिव्ह एनर्जी प्रेरित आहे. त्यामुळे येथे भक्त स्वामींच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात आणि स्वामीही त्यांच्या हाकेस उभे राहतात.
मी असाच दोन महिन्यापूर्वी एकदा रोडला बसलो होतो, तर माझ्या ताईने, माझी ताई समीक्षा ते राहायला कामगिरी मागला आहे, तिने मला फोन केला, अमोल तू कुठे आहेस रे? तर मी म्हणलं रोडला बसलो मी, छपरी मुलामुळे रोडला बसायचो. मला बोलले की काम कर ना, तू मठात जाऊन जरा बसत जा ना, तू रोडला का बसतो? बोलले की नाही गं, मला कंटाळा येतो. मला बोलली की नाही नाही कंटाळा, मला मठात जाऊन बस. आता गेली दोन महिने झाले मी मठातच, मला जे वेड लागलं स्वामींचं, मला स्वामींशिवाय मी राहू शकत नाही. आता दोन महिन्यामध्ये माझ्या दोन महिने झाले एवढा मी संघर्ष करतो आहे, खूप काही माझ्या बाबतीत वाईट घडलं, पण आता स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या सगळ्या स्वामींच्या आशीर्वादाने मला खूप काही चांगलं झालेलं आहे, खूप काही चांगलं झालेलं आहे. स्वामींचं एक वाक्य मला चांगलं आठवलं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि अजून त्यांचं वाक्य आहे, अशक्य हे शक्य करतील स्वामी. या दोन्ही वाक्यांचा मला भरपूर अनु अनुभव आलेला आहे. म्हणून मी बोलतो की सर्वांनी या गोवंडीच्या मानखुर्दच्या मठामध्ये या स्वामींकडे भेटा, स्वामी तुमचे काय असेल ते अडचणी समस्या सांगा, स्वामी ते नक्कीच मार्ग काढतील.
मी साक्षी, लल्लूभाई कंपाऊंडमध्ये राहते. आमच्या इथे स्वामी समर्थाचं मठ आहे. इथे आम्ही हर गुरुवारी येतो, कारण की स्वामी सम स्वामी महाराज नेहमी आमच्या पाठीशी असतात. ते आम्हाला हर दुःखापासून लांब ठेवतात. काय ते बोलतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तसंच ते नेहमी आमच्या पाठीशी राहतात.
आई वगैरे यायची आमची, पण भावाने माझ्या सांगितलं, म्हणजे माझे मिस्टर वगैरे आजारी होते, म्हणजे आम्हाला भरपूर चांगले अनुभव आले. म्हणजे प्रत्येक वेळेला आम्ही त्यांचं नाव घेतो, अडचण बरोबर दूर होते. इवन मी एक्झाम्पल देते, माझ्या ऑफिसमध्ये एखादी फाईल नाही मिळाली ना, मी स्वामींचं नाव घेते, दहा मिनटं ती फाईल, म्हणजे माझा अनुभव आहे. आता लोकांना पटव ना पटव, पण माझा अनुभव आहे. आज पण हिच्या सकाळी पोटात दुखत होतं आणि हिची मेन एक्झाम होती आज, ती फॉरेनची काय एक्झाम होती. तर म्हटलं इथं तर काय बोलली, म्हणजे देते की नाही एक्झाम ही, म्हणजे जा तू स्वामींचं नाव घे. मी ऑफिसला गेली, हिने दिली, रिझल्ट पण लगेच लागला, ऑनलाईन पास पण झाली, तू पेढे घेऊन आली होती. तिला म्हटलं चल.
हा पण अनुभव खूप चांगला आहे. मला कधी काय ऑफिसमध्ये पण लाईक अडचण वगैरे येते तर मी देवाचं नाव घेते स्वामींचं आणि सगळं फटाफट होतं. लाईक कुठे पण काय अगर एक्झाममध्ये पण काही क्वेश्चन नाही आलं, नाव घेतलं, नामस्मरण केलं तर इझिली भेटतं.
स्वामींच्या मठात येऊन खूप छान वाटतं. अगदी आपल्याला एक सुंदर असा आरसा, जसं आरशात आपण पाहतो तसं स्वामींच्या मठात येऊन आपल्याला असं प्रसन्न वाटतं, खूप बरं वाटतं, खूप आपले प्रश्न सुटतात. आणि काही प्रॉब्लेम असेल तरी आम्ही मठात येतो, मठात स्वामींच्या समोर आपली प्रार्थना उपासना करतो आणि खूप अनुभव घेतो. खूप अनुभव असतात पाठीशी आणि खूप छान वाटते. श्री स्वामी समर्थ.
स्वामींची खूप कृपा आहे. दोन हजार एकोणीसमध्ये जॉईन केलेले स्वामीचा मठ आणि खूप म्हणजे जेवढं करेन तेवढं कमीच आहे स्वामींचा. खूप आत्मविश्वास आहे स्वामींचा, खूप अनुभव भेटला आहे स्वामींचा. बाकी सगळं मठामध्ये आल्यानंतर शांत वाटतंय, मन प्रसन्न होतं मठामध्ये आल्यानंतर. स्वामीचं पूर्ण पाठीशी आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे स्वामी.
स्वामी मठात आल्यापासून आम्हाला घरामध्ये आरोग्य, सुख, समृद्धी प्राप्त झालेली आहे. आणि सामू गेल्या म्हणजे बरेच वर्षापासून मला मूल होत नव्हतं. स्वामींच्या कृपेने त्यांच्या रूपात एक तीर्था म्हणून मुलगी आम्हाला दिली.
श्री स्वामी समर्थ. हे मंदिर देवनार कॉलनीमध्ये आहे. बालपणापासून मी ते खेळलेलीच आहे, पण मी आता नवीनच जॉईन झाले. पण इथे आले की खूप बरं वाटतं, शांतता वाटते, पॉझिटिव्ह एनर्जी वाटते आणि चांगले अनुभव येतात.
मला एक मुलगा होता, म्हणजे पहिला मुलगा होता आणि त्याच्यानंतर मला एक दहा वर्षांनी मुलगा झाला, पण तो पण आम्हाला राहत नव्हता. तर राहिल्यानंतर मला माहिती नव्हतं तो आहे म्हणून. तेव्हा स्वामींनीच येऊन सांगितलं की तो आहे म्हणून पोटात. अनुभव खूप आहे, स्वामींमुळेच खूप चांगलं चालू आहे आता सध्या.
भक्त स्वामींच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात आणि स्वामीही त्यांच्या हाकेस उभे राहतात. आयुष्यात काहीही नसेल तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यावर असावाच. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.